ना मंत्री, ना खासदार, ना आमदार, ना कुठल्या सरकारी पदावर नोकरीला आहे, पण एंट्री मात्र V I P. Manoj Jarange Patil महाराष्ट्रात काही दिवसांपासून हे नाव चर्चेमध्ये आहे. सरकारला रडो की सळो करणारं हे नाव. मनोज जरांगे पाटील हे मराठ्यांचे मसीहा म्हणून ओळखले जातात. मनोज जरांगे पाटलांमुळे महाराष्ट्रामध्ये बी जे पीचे लोकसभेला काही सीट हे पडले होते. मनोज जरांगे पाटील यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ बारा जानेवारीचा असल्याचं सांगितलं जात आहे. सिंदखेड राजा येथील हा व्हिडिओ असल्याचं सांगितलं जात आहे. मनोज जरांगे पाटील आणि त्यांची व्ही आय पी एंट्री, he V I P entry एखाद्या मंत्र्या संत्र्याला लाजवेल अशी व्ही आय पी एंट्री. अशी व्ही आय पी एंट्री ही एखाद्या सरकारी ऑफिसर मंत्र्या संत्र्याला असते, पण ही व्ही आय पी एंट्री एखाद्या मंत्र्याला लाजवेल अशी मनोज जरांगे पाटील यांची ही व्ही आय पी एंट्री होती, ज्यामध्ये मनोज जरांगे पाटील आणि काही पोलीस बांधव आपल्याला दिसत आहेत, जे मनोज जरांगे पाटील यांची व्ही आय पी एंट्री होताना त्यांचं हे संरक्षण होतं. तर मंडळी, आम्ही कुठल्याही व्यक्तीची तुलना करत नाही आहोत, पण जे सत्य आहे तेच आम्ही तुम्हाला दाखवतो. तर मंडळी, तुम्हाला ही व्ही आय पी एंट्री कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हो, व्हिडिओ शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.